महायुती सरकारच्या आणखी एका आमदारावर आरोप झालेत. हे आरोप केलेत एका अभिनेत्रीनं. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे खालापूरचे आमदार Mahendra Thorve यांच्यावर जमीन बळकावल्याचे आरोप अभिनेत्री hemangi rao यांनी केलेत. इतकंच काय तर आपल्या जीवाला धोका असल्याचा गंभीर आरोपही अभिनेत्रीनं केलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे खालापूरचे आमदार Mahendra Thorve, विकासक दीपक वाधवान यांच्यावर अभिनेत्री hemangi rao यांनी गंभीर आरोप केलेत. जमीन लाटण्यासाठी धमकी दिली जात असून माझ्या कुटुंबातील सर्वांच्या जीवाला धोका आहे, माझ्या सुरक्षा रक्षकांच्या जीवालाही धोका असल्याचं hemangi rao यांनी म्हटलंय. तर hemangi rao यांचे आरोप आमदार Mahendra Thorve यांनी मात्र फेटाळलेत. अभिनेत्री hemangi rao यांनी खालापूर पोलीस ठाण्यात आमदार Mahendra Thorve, दीपक वाधवान आणि इतरांविरुद्ध तक्रार दिली आहे. hemangi rao यांचा आरोप काय आहे ते पाहूया. अभिनेत्री hemangi rao यांनी आमदार थोरवे यांच्यावर पत्रकार परिषद घेत आरोप केलाय. पत्रकार परिषदेत अभिनेत्री hemangi rao यांनी सांगितलं की Mahendra Thorve, दीपक वाधवान त्यांना साथ देणारे गुन्हेगार यांच्या विरोधात आम्ही तक्रार केली आहे. ती तक्रार या संदर्भात केली आहे की मी, माझा मुलगा, माझी मुलगी, माझा नवरा, आमच्या सगळ्यांच्या जीवाला धोका आहे. आमच्या इथे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याही जीवाला धोका आहे. ही जागा वादग्रस्त आहे, ही जागा वादात टाकावी यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. यात त्यांना पोलिसांची साथ आहे. आम्हाला न्याय मिळेल अशा कारवाईची आम्हाला अपेक्षा आहे, असं अभिनेत्री hemangi rao यांनी म्हटलंय. तर आमदार Mahendra Thorve यांनी हे आरोप फेटाळलेत. माध्यमांशी बोलताना आमदार Mahendra Thorve यांनी म्हटलंय की ही बातमी खोटी आहे. दोन महिन्यांपूर्वी राव आणि त्यांच्या पत्नी शुभांगी या माझ्याकडे आले होते. या जागेसंदर्भात खालापूरमध्ये आमची जागा आहे आणि आम्हाला ती डेव्हलप करायची आहे, तर तुम्ही आम्हाला मदत करा, असं आमदार थोरवे यांनी सांगितलं. पुढे ते असंही म्हणाले की त्या जागेचा तपशील घेतला असता आमच्या असं निदर्शनास आलं की काही वर्षांपूर्वी राव आणि अभिनेत्री हेमांगी यांच्या नावाची एक कंपनी आहे. कंपनीच्या नावावर त्यांनी लोकांना फ्लॅट बांधून देतो, बंगले बांधून देतो असं सांगून कमीत कमी नऊ कोटी रुपये सर्वसामान्य लोकांकडून फसवणूक करून घेतलेले आहेत. आतापर्यंत त्यांनी फ्लॅट, बंगले काहीच बांधून दिलेले नाही, असं थोरवे यांनी सांगितलं. या सगळ्या लोकांनी ग्राहक तक्रार न्यायालयात आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रारी केल्या. त्यानंतर राव आणि अभिनेत्री हेमांगी यांनी ही जागा अकरा कोटी रुपयांना बिल्डर दीपक वाधवान यांना करार करून विकली. त्यांच्यामध्ये काही अटी शर्ती होत्या, कागदपत्र नीट करून द्यायची होती, पण राव आणि हेमांगी यांनी ते करून दिलं नाही. दीपक वाधवान यांच्याकडून त्यांनी दोन कोटी नव्वद लाख रुपये उचलले. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुम्ही लोकांची फसवणूक करत आहात, त्यामुळे मी तुम्हाला पाठबळ देऊ शकत नाही. दीपक वाधवान चुकीचे नाहीत, असं Mahendra Thorve म्हणाले. तर अभिनेत्री hemangi rao यांच्या म्हणण्यानुसार विकासक वाधवान यांच्यासोबत व्यवहार पूर्ण झाला नाही, पण आता आमदारांच्या साथीनं वाधवान गुंडगिरी करत जमीन बळकावण्याचा प्रयत्न करतायत.
यात आता पोलीस काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान याआधी थोरवे यांच्यावर गंभीर आरोप झालेले आहेत. थोरवेंच्या बॉडीगार्डनं मारहाण केल्याचा आरोप ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी केला होता. एका कार चालकाला भर रस्त्यात मारहाण केल्याचा हा आरोप होता. पण अभिनेत्रींच्या आरोपांमुळे शिंदेचे आमदार Mahendra Thorve यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.